नमस्कार, काय म्हणतायत? तुमचे उन्हाळी पदार्थ बनवून झालेत का? नसतील झाले तर आज मी तुम्हाला पापडाची रेसिपी दाखवत आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणात आपण पापड बनवतोय, तर त्यासाठी मी ते पाऊण ग्लास पाणी घेतलेले, ते एका पातेल्यात टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला यात रामबंधूंचा पापड मसाला टाकून घ्यायचा आहे. आता मी इथे अर्धा किलोचे पापड बनवत आहे, त्यामुळे मी यातला शंभर ग्रॅममधले पन्नास ग्रॅम एवढा मसाला टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे पाच मिनिटांसाठी, जेणेकरून हा जो मसाला आहे तो व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होईल. एक पाच मिनिटांसाठी याला चांगला बॉईल आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. अर्धा किलोची जी उडीद डाळ आहे ती दळून आणतानाच मी त्यात शंभर ग्रॅम एवढी मूग डाळही टाकून घेतलेली आहे, जेणेकरून आपले जे पापड आहेत ते मस्त असे पिवळसर बनतात. आता हे पाणी थोडं थोडं करून आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, नेहमीच आपल्याला पापडाचं पीठ हे जरासं घट्टच मळायचं आहे. अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकून हे घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावर छान असं हे पीठ आपल्याला ठेचून घ्यायचं आहे आणि ते नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे पीठ छान मऊसूत करून घेऊ शकतात. एका बत्त्याच्या साहाय्याने मी हे छान असं हे ठेचून घेतलेलं आहे आणि त्याला मऊसर असं करून घेतलेलं आहे. आता याचे आपण पापड लाटून घ्यायचे आहेत. तर बघा, मस्त मऊसर असं हे पीठ मळून तयार आहे. इथे अशा पद्धतीने मी इथे पापड लाटून तयार केलेले आहेत. माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका.